मिरजेचे शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूर अंबाबाई मंदिर धर्तीवर हे मंदिर होणार. मंदिराचे उर्वरित दोन कोटी अठरा लाख रुपये ताबडतोब मिळतील यासाठी प्रयत्न करणार, आमदार सुरेशभाऊ खाडे. मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिरामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. या संगीत महोत्सवाचे उद्घाटन माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली विख्यात गायिका विदुषी कलापिनी कोमकली यांच्या शुभहस्ते तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी संगीत महोत्सव मंडळाचे अध्यक्ष मधुकर पाटील मळणगावकर, उपाध्यक्ष शेखर करमरकर, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक निरंजन आवटे, पांडुरंग कोरे, योगेंद्र थोरात यांच्यासह अंबाबाई ट्रस्टचे पदाधिकारी तसेच श्रोते भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोल्हापूर संगीत महोत्सवाला महाराष्ट्र शासनाने राज्य संगीत महोत्सव दर्जा दिलेला असून या धर्तीवर मिरजेतील श्री अंबाबाई मंदिर संगीत महोत्सवाला ही राज्य संगीत महोत्सवाचा दर्जा शासनाकडून देण्यात यावा अशी मागणी यावेळी संगीत महोत्सव आयोजकांनी केली आहे. समितदादा कदम आणि खाडेसाहेब यांच्यासोबत शासनाकडे पाठपुरावा करून राज्य संगीत महोत्सव दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन दिले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून श्री अंबाबाई मंदिर सभामंडप करण्यासाठी पाच कोटी अठरा लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यातील तीन कोटीचे निधी मिळाल्याने मंदिराचे सभामंडप बांधकाम सुरू झालेलं आहे. उर्वरित दोन कोटी अठरा लाख रुपये प्रस्ताव शासनाला दिलेला असून ताबडतोब निधी मिळेल यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिलं आहे. त्याचबरोबर बालगंधर्व नाट्यगृह येथे एसी बसवण्यासाठी बावन्न लाख रुपये मंजूर केल्याची घोषणा यावेळी देण्यात आली आहे.
आपल्या अंबा मातेच्या मंदिरासाठी पाच कोटी अठरा लाख रुपये हे मंजूर केले. त्याचे मला वाटतं अडीच कोटी आले, पण तीन कोटी आले. तीन कोटीचं काम चालू आहे, आपण बघितलं असेल तीन कोटीचं काम पूर्ण पूर्णतेनं हे जसं अंबा मंदिर कोल्हापूरचं आहे तसे कम्प्लिटली फाउंडेशन पासून बेसमेंट पासून हे वर शिखरापर्यंत पुऱ्या दगडाचं काम आहे. कुठेही आपण त्याला कॉन्क्रीट वापरणार नाही. तर त्या प्रयत्न प्रयत्न आता मगाशी आम्हाला सांगितलं, करमरकर सांगितलं की आम्हाला थोडेसे पैसे आता पुढचे पैसे आले पाहिजेत. पुढच्या पैशाचा प्रस्ताव आपला गेलेला आहे, मंत्रालयात आहे, निश्चितच त्याचा पाठपुरावा करू आम्ही. आणि पुढचे पैसे जे दोन कोटी अठरा लाख ते ताबडतोब मिळतील ह्या उद्देशाने आम्ही सगळ्यांनी आम्ही प्रयत्न करू. पण हे मंदिर उभा आहे त्यावेळेला हे कसं चारशे वर्षाचं आहे तसं तेही हजार वर्ष तुम्हाला मिळेल बघायला, त्यामुळे त्यालाही काय होणार नाही. तर अशा पद्धतीनं ही एक सेवा करायची संधी मला इथं मातेनं दिली. मातेचे आशीर्वाद मिळाले, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले. मला चार वेळा इथून आमदार केलं, पालकमंत्री केलं, कामगार मंत्री केलं, सामाजिक न्याय मंत्री केलं, दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालो आणि हे सगळं तुमच्या आशीर्वादानं, मातेच्या आशीर्वादानं केलं. म्हणून माझं कर्तव्य बनतं की डोक्यावरचं ओझं कुठं तर खांद्यावर घेतलं पाहिजे आणि हे ओझं कमी करण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. मी केलं हा उद्देश नाही आहे, पण मी असो नसो पण हे मंदिर कायमचं राहणार आहे.
बरोबर ना? आणि ह्या हा उत्सव तर कायम चालणारच आहे, शंभर वर्ष तर होणारच आहे, बरोबर ना? ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न केले. आपलं सगळ्यांचं सहकार्य असतं. हा उत्सव जोमानं, ताकदीनं आणि खूप वेळा, आणि मी प्रत्येक वर्षी ह्या उत्सवाला येत असतो आणि मध्यंतरी मध्ये वेळ मिळाला तर निश्चितच मी प्रोग्राम संपेपर्यंत मी ऐकायला पण बसलेलो असतो. पण एवढा सुंदर कार्यक्रम, देखणा कार्यक्रम आपल्या मिरजमध्ये होतोय, त्यामुळं निश्चितच मी सर्व नियोजकांचं मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाला निश्चित आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल माझ्या माता बहिणींचं, आपल्या सर्वांचं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. मातेला विनंती करतो, अशीच सेवा करायची संधी वारंवार आमच्या पाठीशी दे, आम्हाला दे. ती संधी आम्ही निश्चितच दौडणार नाही, आम्ही निश्चित ती संधी पूर्ण करू या दृष्टिकोनाचा आमचा प्रयत्न असेल. आणि आमच्या सर्व भक्तांना सुख, शांती, समाधान, आरोग्यमय जीवन दे एवढीच मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये ज्यावेळेला संभाजीराव आणि ही सगळी मंडळी आमच्याकडे आले तर आमची चर्चा झाली, तर हा महोत्सव शासनाकडनं खाडेसाहेब जो निधी आणतात त्यातनं एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपल्याला तिथे घेणं शक्य आहे. आणि इतके मोठ्या दर्जाचे कलाकार आहेत, रसिकांना या ठिकाणी बसायला खूप अडचण होते, तर तो एक कार्यक्रम आपल्याला दोन तीन दिवसाचा खूप चांगल्या पद्धतीचा तिथे घेणं शक्य आहे. आणि ते नाट्यगृह असं पण सुसज्ज त्या ठिकाणी करू की जेणेकरून मिरजेमध्ये जे एक चांगला असा ऐतिहासिक वारसा आहे संगीताचा, त्याचबरोबर आता आपण म्हणतो की सितार, त्यानंतर इतर सगळ्या गोष्टी वाद्य जे आहेत हे मिरजेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने केले जातात. त्यामुळं विशेष करून ह्या कलाकारांचा ओढा आहे. आपण त्या ठिकाणी मिरजेतल्या दर्ग्याची परंपरा बघतो की दरवेळेला त्या ठिकाणी संगीत महोत्सव फार मोठ्या प्रमाणात होतो. अब्दुल करीम खान साहेबांच्या पासून ही परंपरा चालू आहे, त्याला अनेक वर्ष झाली. आज आता आपल्या या संगीत वर्षाला सत्तर वर्ष झाली. तर निश्चितच आता जो त्या ठिकाणी येडूरकर साहेबांनी मागणी केली, तर आदरणीय सुरेश भाऊंनी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करू की हा महोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून कसा दर्जा दिला जाईल आणि ह्याला एक मोठं स्वरूप कसं आणलं जाईल याचं निश्चितच आपण एक त्या ठिकाणी प्रयत्न सगळे करणार आहोत. मी नक्कीच सांगेन की अजून त्या ठिकाणी आमच्या हातात पाच वर्ष आहेत. पंच्याहत्तर वर्षाचा जो तुमचा संगीत महोत्सव असेल तो एक नक्की दिमागदार सोहळा कसा केला जाईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना या महोत्सवाचा अभिमान होईल. तुमचे सगळे असणारे नातेवाईक मित्रमंडळी म्हणतील की तुम्ही मिरजेतले आहात, आम्हाला तो महोत्सव बघायला यायचा आहे. अशा पद्धतीची त्या ठिकाणी कीर्ती या महोत्सवाची आहे. आणखी तिची द्विगुणित होईल याचा प्रयत्न आम्ही निश्चित सगळेजण करू.
Bureau report, S B N Marathi, Miraj.